गेली 24 वर्ष झालं आम्ही कंत्राटी म्हणून काम करतोय, पण आमच्या एकच
ह्या लाडक्या बहिणींच्या जीवावरच हे शासन आत्ताचं निवडून आलेलं आहे आणि जर ह्या बहिणींच्याकडे जर शासन लक्ष देणार नसेल तर ह्या महिला काय करू शकतात हे पण आम्ही शासनाला दाखवून देऊ शकतो.
नमस्कार. 14 मार्च 2024च्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी गेल्या 15 दिवसांपासून शासकीय दवाखान्यामधील शासकीय रुग्णालयातील कर्मचारी, जे तांत्रिक कर्मचारी आहेत, अतांत्रिक कर्मचारी आहेत, हे सर्व कर्मचारी गेल्या तब्बल 15 दिवसांपासून आपल्या मागण्यांसाठी जिल्हा परिषदेसमोर काम बंद आंदोलन करतायत. गेले 15 दिवस झालं हे आंदोलन सुरू आहे, परंतु 15 दिवस उलटूनही शासनानं अजून त्यांच्याकडे म्हणावं असं लक्ष दिलेलं नाही. त्यामुळं गेल्या 15 दिवसांपासून हे आंदोलन सुरू आहे. आपल्याबरोबर काही कर्मचारी आहेत, त्यांच्या नक्की मागण्या काय आहेत या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नमस्कार. काय तुमच्या मागण्या आहेत? गेल्या किती वर्षापासून तुम्ही काम करताय आणि आता जी प्रमुख मागणी आहे ती काय आहे?
राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत हा जो आंदोलन चालू झालेला आहे, 19 ऑगस्ट पासून आंदोलन चालू झालेलं आहे. गेली 14 दिवस झाले हे आंदोलन चालू असताना अजूनही सरकारने याकडे लक्ष दिलेलं नाहीये. गेली 24 वर्ष झालं आम्ही कंत्राटी म्हणून काम करतोय, पण आमच्या एकच मागणी आहे आमची की आम्हाला समावेशन करून घ्या आणि आम्ही आमच्या हक्कासाठी, न्यायासाठी या आंदोलनामध्ये उतरलेलो आहे. कारण जर GR 14 March 2024 ला झालेला असून त्याची अंमलबजावणी आज अखेर झालेली नाही, म्हणजे किती वर्ष आणि किती महिने अजून आम्हाला वाट बघावी लागणार आहे. आणि आम्ही आमच्या हक्कासाठी लढतोय, त्यासाठी सरकारनं आमच्याकडे विचार करावा आणि आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करून घ्यावा.
असं तुम्हाला वाटतंय की का की सरकार तुमच्याकडे म्हणावं असं लक्ष देत नाहीये? कारण गेल्या 25, 30-30 वर्ष तुम्ही काम करताय एक एक कर्मचारी, अधिकारी म्हणून, काही डॉक्टर आहेत, अतांत्रिक कर्मचारी आहेत, एवढे वर्ष काम करूनही शासन तुम्हाला सरळ भरतीमध्ये घेत नाहीये, तुमचं समायोजन करत नाहीये, तर शासनाला तुमचा काय इशारा काय राहणार आहे?
नाही, जोपर्यंत आम्हाला आमच्या ज्या मागण्या लेखी स्वरूपात मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार. कारण आज 24 वर्षामध्ये आम्ही नुसतं तोंडी ऐकलं, कधीही लेखी मिळालं नाही की तुमच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत म्हणून. जे लोक आता ज्यांना ऑर्डर मिळाल्या त्यात पण अजून बरीच लोक अजून त्यांनी कामात घेतलेली नाही आहेत. त्यामुळं आम्ही आता एकच म्हणते, आमच्या हातात काहीतरी द्या तेव्हा आमचं आंदोलन मागं येईल.
नक्कीच आमच्या हातामध्ये काहीतरी द्यावं तरच आम्ही हे आंदोलन मागे घेऊ अशा तऱ्हेचा इशारा या निमित्तानं देण्यात आला. आणखी काही अधिकारी आपल्या बरोबर आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून. मला असं सांगा की आता जे सरळ सेवा भरती जी होणार आहे त्यामध्ये 70% सरळ सेवेने भरती करावी आणि 30% जे भरती आहे ते तुमच्या कर्मचारी म्हणून करण्यात यावी अशी मागणी तुमची राहील.
होय, बरोबर आहे. शासनाने आम्हाला सांगितलं होतं की ज्यावेळी भरती निघेल त्यावेळी 70% मध्ये 30% तुम्हाला अगोदर घेणार. जे 2005 किंवा 2007 पासून ज्या सर्व्हिसमध्ये आहेत ज्यांना 10 वर्ष पूर्ण झालेत अशा महिलांना आधी भरती करून घेणार आणि त्याच्यानंतर परत ज्यावेळी भरती निघेल त्यावेळी नंतरच्या मुलींना त्याच्यामध्ये टप्प्याटप्प्याने घेणार असं शासनाने आम्हाला सांगितलं होतं, पण त्याची अजून काही अंमलबजावणी झालेली नाहीये. आणि जर हे शासन जर आमच्याकडे लक्ष देत नसेल, कारण ह्या लाडक्या बहिणींच्या जीवावरच हे शासन आत्ताचं निवडून आलेलं आहे, आणि जर ह्या बहिणींच्याकडे जर शासन लक्ष देणार नसेल तर ह्या महिला काय करू शकतात हे पण आम्ही शासनाला दाखवून देऊ शकतो. आणि जोपर्यंत आम्हाला मिळणार नाही, कारण आज 15 दिवस झाला तरी अजून शासनानं आमची एकही मात्र दखल घेतलेली नाहीये. आणि ही जर दखल नाही घेतली तर स्त्रिया काय करू शकतात हे सुद्धा आम्ही दाखवून देऊ शकतो.
वयाच्या अटीमध्ये शिथिलता मिळावी अशी तुमची मागणी राहिली.
हा, ती पण महत्वाची बाब आहे. एकतर आम्हाला समान काम समान वेतन द्यावं, विमा लागू करावा किंवा मेडिकल क्लेमसाठी शासनानं आमच्याकडे लक्ष द्यावे. कारण ही स्त्री घर सांभाळून, मुलं बाळ सांभाळून, संसार सांभाळून जॉब करत आहे. त्या स्त्रीला काय त्रास होतो त्या स्त्रीलाच माहिती आहे. कारण 2005 पासून यांनी फक्त 5-5% वाढ करत आणली पगारामध्ये. आजची महागाई आणि आत्ताचा आमचा जो पगार आहे ह्यातली जर तफावत जर शासनानं बघितलं तर खूप फरक आहे त्याच्यामध्ये. ह्या महागाईमध्ये एक स्त्री आपला संसार चालवू शकत नाही, कारण काय काय सिस्टरांच्या मिस्टर सुद्धा पॅरालिसचे आहेत. प्रत्येकाची काही ना काहीतरी घरची कंडिशन आहे. या कंडिशनचा विचार करून शासनानं आम्हाला योग्य न्याय द्यावा आणि जर योग्य न्याय नाही दिला तर आम्ही ह्याच्यापेक्षा आक्रमक ऍक्शन आम्ही घेणार किंवा आमरण उपोषणला सुद्धा आम्ही तयार आहोत.
आमरण उपोषण.
हे आमची शासनाला
इशारा नक्कीच या शासनानं आमची योग्य ती दखल घ्यावी, नाहीतर इथून पुढच्या काळामध्ये याही पेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या निमित्तानं दिलेला आहे.
इशारा आहे.
गेल्या अनेक वर्षात 25-25 30-30 वर्षापासून हे कर्मचारी असतील, अधिकारी असतील, या आरोग्य खात्यामध्ये काम करतायत आणि यांच्या जीवावरच महाराष्ट्र शासनाचं जे आरोग्य विभाग आहे राष्ट्रीय आरोग्य अभियान आहे ते यांच्या जीवावरच चालतंय आणि तरी सुद्धा या कर्मचाऱ्यांना 30-30 वर्षे जर आपण समायोजनासाठी जर वाट पाहावी लागत असेल तर ही खरं तर शासनाचं हे दुर्भाग्य म्हणावं लागेल किंवा शासनाचं हे अपयश म्हणावं लागेल. जर इथून पुढच्या काळामध्ये आमचं समायोजन केलेलं नाही, जर ज्या सरळ सेवा भरती इथून पुढच्या काळामध्ये होणार आहे त्यामध्ये 30% आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे, 30% आम्हाला पुढाकार आमचा प्राधान्य आम्हाला मिळालं पाहिजे, अशा तऱ्हेची मागणी या निमित्तानं करण्यात आलेली आहे. याच्या आणि इथून पुढचा जो या आंदोलनाविषयी किंवा यांच्या समायोजनाविषयी लेखी स्वरूपामध्ये जोपर्यंत आश्वासन मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही मागे घेणार नाही, अन्यथा इथून पुढच्या काळामध्ये आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.
आमचा.